नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OOAcademy Pune. या ठिकाणी अंगणवाडी मदतनीससाठी टोटल तेरा हजार अकरा पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहे. तर या तेरा हजार अकरा पदांसाठी काय काय तुम्हाला पात्रता आवश्यक आहे, काय काय शिक्षण आवश्यक आहे आणि कोणकोणते कागदपत्र या ठिकाणी आवश्यक आहे, तर याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण काय पाहणार आहे. तर नुकताच या ठिकाणी कालच्या तारखेमध्ये जी आर आला होता. त्या जी आरनुसार या ठिकाणी जवळपास अकरा हजार नवीन पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहे. कारण की जी अंगणवाडी भरती होती त्या मिनी अंगणवाड्या होत्या, त्या अकरा हजार मिनी अंगणवाड्या यांचं रूपांतर मोठ्या अंगणवाड्यामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे आता त्या ठिकाणी अकरा हजार मदतनीस म्हणजे त्या ठिकाणी ज्या शिक्षिका किंवा शिक्षिका कम मदतनीस होत्या त्या आता शिक्षिका झालेल्या आहेत किंवा अंगणवाडी सेविका झाल्या. त्यामुळे अशा ठिकाणी अकरा हजार सेविकांची नवीन भरती होणार आहे. याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. कृपा करून कोणीही अंगणवाडी सेविकाची अतिशय इम्पॉर्टंट माहिती असेल तरच त्या ठिकाणी कॉल करावा, कारण की या व्हिडिओमध्ये सर्व माहिती मी दिलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत त्या ठिकाणी पाहायचा आहे आणि जर नाही समजलं तर लक्षात ठेवा, जर नाही समजलं तर त्या ठिकाणी शेवटी कॉल करायचा आहे. मात्र कॉल करायच्या अगोदर तुमचा जे प्रश्न असेल तो मेसेजमध्ये टाकायचा आहे, कारण की या ठिकाणी हजारो कॉल्स येतात आणि तेवढे कॉल्स ताबडतोब उचलणं शक्य नाही. त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सुवर्ण संधी या ठिकाणी आहे तेरा हजार पदांची. तर या ठिकाणी आपण एक एक बघूया. या तेरा हजार पदामध्ये हा जो जी आर आलेला आहे दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा जी आरनुसार या ठिकाणी अंगणवाडी सेविकेसाठी कोण काय काय या ठिकाणी हे पदावर या ठिकाणी करायचं आहे. तर बघा, आपण आता शैक्षणिक पात्रता सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपण डिटेल्समध्ये एक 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 या ठिकाणी पाहणार आहे. तर ही जी पदं आहेत अतिशय महत्त्वाचे पद आहेत. तर या ठिकाणी ही माहिती पाहण्या अगोदर आपली अंगणवाडी सेविकेची सुपरवायझरची या ठिकाणी आपली ऑनलाईन बॅच सुद्धा सुरू झालेली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला दोन हजार रुपयाची ऑफर दिलेली आहे. ही ऑफर तुम्ही जॉईन करू शकता. याची माहिती सुद्धा आपण परत पुन्हा बघूया. तर या ठिकाणी ही जे अंगणवाडी आहे या अंगणवाडीसाठी पहिला तुम्हाला काय नियम आहे, तेरा हजार पदासाठी तुम्हाला नियम आहे की अंगणवाडी मदतनीस या ठिकाणी हा जो जी आर आहे याच्यानुसार अंगणवाडी मदतनीस पदासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता, अटी, शर्ती हे या ठिकाणी काय आहेत दिलेल्या आहेत. तर त्या ठिकाणी ही जी पदे आहेत या पदांसाठी तर या पदांसाठी शैक्षणिक पात्रता, सगळ्यात पहिला तुमचा प्रश्न आहे की शैक्षणिक पात्रता तुम्हाला काय आवश्यक आहे. तर बघा, या पदांसाठी शैक्षणिक पात्रता पाहिजे तुम्हाला अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका तसंच मदतनीस पदासाठी. तर या ठिकाणी आता आपल्याला सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका नाही, तर आता या ठिकाणी मदतनीस पदासाठी मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी पास, किती इयत्ता बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे किंवा त्यास समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक राहील. लक्षात ठेवा, अंगणवाडी सेविकेसाठी मग किती वर्ग पास पाहिजे, बारा वर्ग पास पाहिजे. मग तुम्ही vocational, N C V C किंवा कुठलेही असू द्या, तर बारा वर्ष या ठिकाणी का तुम्हाला पास असणं आवश्यक आहे. नंबर दोन, या ठिकाणी वास्तव्याची स्थानिक रहिवासी अट असणं आवश्यक आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही ज्या गावामध्ये ज्या गावामध्ये तुमची ही जागा असेल, आता ह्या जागा कोणत्या जागा गावात आहेत, तर ह्या जागा तुमच्या जिल्ह्याच्या, तुमच्या तालुक्याच्या बाल विकास अधिकारी किंवा तुमच्या तालुक्याच्या जिल्हा परिषदमध्ये बाल विकास विभागामध्ये तुम्हाला याची माहिती मिळणार आहे, आम्हाला माहिती मिळणार नाही. नंबर दोन, आता ही जाहिरात कधी येईल, तर ही जाहिरात पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे. कधी येणार आहे ही जाहिरात? पुढच्या महिन्यामध्ये किंवा या महिन्याच्या शेवटी येणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्याच्या जाहिराती आल्या किंवा तुमच्या तालुक्याच्या, तुमच्या गावाच्या जाहिराती आल्या ते आम्हाला माहीत पडणार नाही. त्यामुळे कोणीही जाहिरात आली का सर आमची, ते विचारण्यासाठी कॉल करू नका. ही जाहिरात तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतमध्ये आलेली असते. आम्ही तुमच्या प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन विचारत नसतो, तुमच्या तालुक्याला आलेली असते, तुमच्या पेपरमध्ये सुद्धा येत असते, ग्रामपंचायतमध्ये दवंडी सुद्धा दिल्या जात असते. त्यामुळे आम्हाला कृपा करून ही माहिती नाही. तुमच्या माहितीसाठी ही जाहिरात पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये येण्याचे चान्सेस आहेत. तर या ठिकाणी मदतनीस पदासाठी तुम्ही ज्या गावामध्ये राहत असाल त्या गावातीलच ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, वस्ती, पाडे यासह नागरी प्रकल्पाच्या बाबतीत, म्हणजे या ठिकाणी तुम्ही आता तुमचं गाव जर गट ग्रामपंचायत असेल तर त्या गट ग्रामपंचायतमध्ये तुम्ही राहायला असणं आवश्यक आहे. तर या ठिकाणी तुमचं जे उदाहरणार्थ तुमचं महसुली गाव असेल तर त्या महसुली गावामधल्या वाडी वस्ती कुठलेही या ठिकाणी तुम्ही राहा रहिवासी आवश्यक आहे. दुसऱ्या गावची व्यक्ती तिसऱ्या गावामध्ये अंगणवाडी मदतनीस लागू शकत नाही. तर हेच नियम अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविकेसाठी आहे. मात्र सध्या जाहिरात कशाची आहे? अंगणवाडी मदतनीसची या ठिकाणी जाहिरात आहे. त्यामुळे जर तुम्ही शहरात असाल, शहरात राहत असाल तर तुम्ही महानगरपालिका, नगरपालिका किंवा नगरपंचायत त्या गावातलंच किंवा त्या नगरपंचायतमध्येच राहणारे पाहिजेत. या ठिकाणी उदाहरणार्थ मुंबईची व्यक्ती दिल्लीला, सॉरी मुंबईची पुण्याला, पुण्याची साताऱ्याला असं चालत नाही. किंवा उदाहरणार्थ बारामती तालुका असेल तर बारामती शहर असेल तर बारामती शहरातल्या त्याच वार्डातले त्याच वार्डात त्या ठिकाणी चालतं, इतर ठिकाणचं चालत नाही. ज्या गावात असेल त्या वयाची अट. आता या ठिकाणी अंगणवाडी मदतनीस, आपल्याला अंगणवाडी मदतनीससाठी या पदावर सरळ नियुक्तीसाठी बाय नॉमिनेशन वयोमर्यादा किमान अठरा वर्ष, किती? किमान अठरा वर्ष ते कमाल पस्तीस वर्षापर्यंत अशी असणार आहे. किती? किमान अठरा वर्ष ते कमाल पस्तीस वर्ष असणार आहे. जर तुम्ही विधवा असाल तर तुमच्यासाठी ही जी वयोमर्यादा आहे किती असणार आहे? चाळीस असणार आहे. काय असणार आहे? चाळीस असणार आहे. एकूण चाळीस वर्षाची ही काय अट असणार आहे. नंतर तुम्हाला लहान कुटुंब सुद्धा असणं आवश्यक आहे. या ठिकाणी मिनी या सॉरी मदतनीस या पदासाठी थेट आणि सरळ नियुक्तीनं साठी लहान कुटुंबाची अट तुम्हाला देण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचं कुटुंब हे मोठं असणं पाहिजे नाही. जास्तीत जास्त तुम्हाला दोन मुलं, दोन मुलं दोन मुली म्हणजे दोन अपत्य तुम्हाला पाहिजे. तिसरं अपत्य असेल तर तुम्हाला या पदासाठी अर्ज करता येणार नाही. किती? दोन अपत्य पाहिजेत. उमेदवाराला दोन हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. म्हणजे तुम्ही अपत्य जे आहे दत्तक जरी दिलं असेल तरी सुद्धा तुम्हाला ते चालणार नाही, लक्षात ठेवा. तर या ठिकाणी आणि अन्यथा असं जर तुमच्या निदर्शनास आलं तर त्या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी काय करणार आहे, काढून देण्यात येणार आहे आणि तुमची सेवा समाप्त करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी भाषेचं ज्ञान, ज्या अंगणवाडी मदतनीसची या ठिकाणी नियुक्ती करायची आहे अशा अंगणवाडीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा उर्दू, हिंदी, माडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, कोरकू, तेलुगू, भिलोरी, बंजारा इत्यादीपैकी एक भाषा बोलणारी असतील तर तेथील अंगणवाडी मदतनीसला सदर भाषेचं ज्ञान असलेल्या लिहिता वाचता येणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ आता या ठिकाणी गडचिरोलीमध्ये जर त्यांची नियुक्ती असेल तर त्यांना तिथली लोकल भाषा सुद्धा आली पाहिजे आणि मराठी सुद्धा आली पाहिजे. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुमच्या त्या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी तुमच्या मराठी भाषेचं ज्ञान हे तुम्हाला असणं आवश्यक आहे, अन्यथा या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती करता येणार नाही. कमीत कमी दहावीपर्यंत तुमचं मराठीचं शिक्षण झालं पाहिजे. आणि या ठिकाणी ही जी जिम्मेदारी आहे तुमची अंतिम जिम्मेदारी, तर या ठिकाणी तसेच वरील निर्देशानुसार भरती प्रक्रिया संपूर्ण जिल्ह्यामध्ये नियमानुसार होत असल्याची खातरजमा करण्याची अंतिम जबाबदारी ही ग्रामीण भागासाठी जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची असणार आहे. तर नागरी भागासाठी संबंधित विभागाचे विभागीय उपायुक्त म्हणजे महिला बाल विकास अधिकारी यांची राहणार आहे.
नंतर विधवा आणि अना-, अनाथ उमेदवारांसाठी काय सूट आहे बघा. विधवा आणि अनाथ उमेदवाराबाबत या ठिकाणी अशा उमेदवारास परिशिष्ट अ मधील नमूद केल्यानुसार दहा अतिरिक्त गुण कागदपत्र पडताळणीच्या अंतिम पहिली गुणवत्ता यादी तयार करताना देण्यात येणार आहेत. किती? जर या ठिकाणी तुम्ही विधवा असाल किंवा तुम्ही अनाथ असाल तर अशा उमेदवारांना दहा एक्स्ट्रा गुण भेटणार आहेत. तर यांची नेमणूक कशी होते ते आपण पुढे पाहणारच आहे. कोणते कागदपत्र पाहिजे ते सुद्धा या ठिकाणी पाहणार आहे. पण लक्षात ठेवा, तुमच्यासाठी अतिशय सुवर्ण संधी आहे. आता जवळपास पाचशे वीस पदांची, किती? पाचशे वीस पदांची अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात येणार आहे. म्हणजे तुम्ही आता अंगणवाडी सेविका मदतनीस होणार, मदतनीसचं प्रमोशन अंगणवाडी सेविका होणार आणि सेविकाचं दहा वर्ष सेवा झाली की मग तुम्ही फक्त क्वालिफाय होणार. कशासाठी? तर सुपरवायझरची परीक्षा देण्यासाठी. मात्र सध्या या ठिकाणी पाचशे वीस जागा अंगणवाडी सुपरवायझरच्या आल्या आहेत. ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं असेल, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे अशा सर्व महिला या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठी काय क्वालिफाय होत आहेत. काय असणार आहे त्यांची जाहिरात सुद्धा पुढच्या महिन्यात येणार आहे डायरेक्ट सुपरवायझरची. म्हणजे मदतनीस, मदतनीसची सेविका आणि सेविकेचा दहा वर्ष अनुभव झाला की मग परीक्षेला नुसतं पात्र आणि मग परीक्षा आणि मग होय, तोपर्यंत तुम्हाला डायरेक्ट इथं अंगणवाडी मदतनीसचं डायरेक्ट अंगणवाडी सुपरवायझर होऊ शकता. नंतर बदली, आता बदलीचं बघा. अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे तसंच ती स्थानिक रहिवासी असावी या शास केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचारी बदलींचं कोणतंही प्रावधान राहणार नाही. म्हणजे अंगणवाडी कर्मचारीचं कोणत्याही ठिकाणी बदली होणार नाही म्हणजे नाही. नंतर पात्र उमेदवाराची यादी या ठिकाणी जाहीर केली जाणार. अंगणवाडी मदतनीस यांचं जे आहे जाहिरात या ठिकाणी नियुक्ती करताना तीस दिवसाच्या आत ज्या ठिकाणी निर्णय घेण्यात येईल त्या ठिकाणी तीस दिवसाच्या आत ग्रामीण प्रकल्प असेल, आदिवासी प्रकल्प असेल, सार्वजनिक प्रकल्प असेल तर ही जाहिरात कुठं कुठं लावल्या जाणार आहे लक्षात ठेवा. ही जाहिरात कुठं लावल्या जाणार आहे आम्हाला विचारायचं नाही, तर ही जाहिरात लावणार आहे तुमची ग्रामपंचायत, तुमची चावडीवर, तुमच्या सार्वजनिक वाचनालय, प्राथमिक शाळेमध्ये, इतर सार्वजनिक ठिकाणी जाहीर सूचना लावून तसेच दोन तीन दिवशी दोन तीन दिवस दवंडी पिटून जाहिरात करावी. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जाहिरात त्या ठिकाणी कशा प्रकारे येणार आहे आणि मुख्यालय तसेच प्रभाग कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर सुद्धा तुमची जाहिरात या ठिकाणी काय लावली जाणार आहे. तसंच वर्तमानपत्रामध्ये सुद्धा जाहिरात या ठिकाणी दिली जाणार आहे. नंतर या ठिकाणी जाहिरात दिल्यापासून दहा दिवसाच्या अंतरात, किती दहा दिवसामध्ये तुम्हाला ते फॉर्म भरायचे आहेत. त्या फॉर्म भरामध्ये तुम्ही प्राथमिक यादी त्या ठिकाणी द्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुमचं शिक्षण, विधवा, अनाथ प्रवर्ग या ठिकाणी टाकायचं आहे, तुमची कास्ट सर्टिफिकेट वगैरे यांचा स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे, डॉक्युमेंट्सचा तो तुम्ही त्या ठिकाणी पाहायचा आहे आणि अशा तऱ्हेनं तुमची त्या ठिकाणी काय नियुक्ती करता येणार आहे. आता या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की अनुसार एका समान गुण जर आले तर या ठिकाणी जाहीर करण्यात येणार आहे. सर्वात जास्त गुण असलेल्या उमेदवाराचं नाव सर्वात वर आणि त्यापेक्षा गुणानुक्रमे कमी असणाऱ्या गुणांचं खाली त्या ठिकाणी असणं येणार आहे. मात्र उमेदवाराची निवड निश्चित करताना एकापेक्षा जास्त उमेदवारांना जर सारखेच गुण प्राप्त झाल्यास अशा प्रसंगी सर्वात जास्त शैक्षणिक अर्हता, लक्षात ठेवा, एका एकसारखे जर गुण दोन उमेदवाराला मिळाले, किती दोन उमेदवाराला जर एकसारखे गुण मिळाले असतील तर मग अशा वेळेस काय होणार, ज्याची सर्वात जास्त शैक्षणिक अर्हता असेल अशा उमेदवाराची निवड केली जाणार आहे. काय केली जाणार आहे तर ज्याचं शिक्षण जास्त आहे पहिले त्याची निवड होईल आणि दोघांचंही शिक्षण सारखं असेल, जर दोघांचंही शिक्षण जास्त असेल मात्र तेव्हा मग जास्त वय असलेल्या उमेदवाराची निवड करावी. म्हणजे स्टार्टिंगला ज्याचं जास्त वय आहे, आता उदाहरणार्थ एकाला शंभर आहे, दुस सॉरी एकाला ऐंशी आहेत, दुसऱ्याला ऐंशी आहेत, दोघींना ऐंशी आहेत, मग अशा वेळेस ज्यांचं शिक्षण जास्त त्यांची नियुक्ती होईल. परंतु आता दोघांनाही ऐंशी मार्क आहेत आणि दोघांचंही बी ए आहे, याचंही बी ए, त्याचंही बी ए किंवा बी कॉम दोन्ही सारखेच असतात आहे, तर मग अशा वेळेस काय करायचं, तर मग अशा वेळेस वय जास्त असेल त्याची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात येणार आहे. आणि जर सदर निकष लागूनही जर गुणवत्ता क्रम समान येत असेल तर अशा वेळेस मात्र चिठ्ठी टाकून निवड करण्यात येणार आहे. आणि अंतिम तारखेपासून या ठिकाणी गुणवत्ता यादी दहा दिवसाच्या त्या ठिकाणी काय लावली जाणार आहे. बाकीची माहिती तुम्हाला बालविकास प्रकल्प या ठिकाणी मिळणार आहे. आणि नंतर दहा दिवसात तुमची शहानिशा करायची आहे, नंतर ते तुम्हाला ऑर्डर करतील, नंतर या ठिकाणी गुणवत्ता यादी या ठिकाणी काय दिले जाणार आहे. तर या ठिकाणी आता आपण हा मोठा जी आर आहे, एवढा जी आर वाचण्यासाठी आपल्याकडे वेळ नाही, मात्र या ठिकाणी आता तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स पाहिजेत आपण ताबडतोब या गोष्टीवर येऊ. तसंच या ठिकाणी बघा तुम्हाला तुम्ही काय होणार आहे आता मदतनीस, तुम्ही मदतनीस होणार, मदतनीसच्या नंतर तुम्ही होणार या ठिकाणी सेविका, आणि सेविकाचा दहा वर्षाचा अनुभव झाला की नंतर तुम्हाला मुख्य सेविका होता येते. काय होते, मुख्य सेविका होण्यासाठी मुख्य सेविकेला जवळपास एक लाख रुपये पेमेंट मिळतं. किती, एक लाख रुपये पेमेंट मिळतं. आणि अंगणवाडी सेवी मदतनीसला त्या ठिकाणी जवळपास आठ हजार पेमेंट त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मुख्य सेविका होण्यासाठी तुम्हाला सेविकेचा दहा वर्षाचा अनुभव झाला की मग परीक्षा होते आणि त्यात जर तुमचं सिलेक्शन झालं तरच मुख्य सेविका तुम्ही होता, अन्यथा तुम्ही तसंच रिटायर होतात. मात्र सध्या तुम्हाला जे पद आहे, सध्या जी जाहिरात आहे मुख्य सेविकेची येणार असल्यामुळे तुम्ही जाहिरातचा फायदा लाभ घेऊ शकतात. तसंच तुमच्यापैकी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्यासाठी डी एम ई आरच्या सुद्धा जागा निघालेल्या आहेत दहावी पासवर, दहावी पासवर डी एम ई आरच्या सुद्धा जागा निघालेल्या आहेत. न्यायालय भरती इथे सुद्धा जागा निघालेल्या आहेत. तसंच कारागृह विभागामध्ये लिपिकच्या सुद्धा जागा निघालेल्या आहेत. ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे त्यांना प्लेन ग्रॅज्युएशन चालतं, काही प्रॉब्लेम नाही.
तर या ठिकाणी आता अंगणवाडी सेविके मदतनीससाठी, मदतनीस असू द्या, सेविका असू द्या, काही असू द्या, किमान पात्रता बारा वर्ग पास, मग त्या ठिकाणी तुम्ही कोणीही असू द्या. तर या ठिकाणी आता बघा, तुम्हाला कमीत कमी शैक्षणिक पात्रतेसाठी पंच्याहत्तर गुण देतात. किती? पंच्याहत्तर गुण देतात. जर तुम्हाला ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मार्क असतील तर त्या पंच्याहत्तर पैकी साठ गुण मिळतील तुम्हाला. जर तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के गुण असतील तर तुम्हाला पंचावन्न मार्क मिळतील. जर तुम्हाला साठ पॉईंट शून्य एक ते सत्तर गुण असतील तर तुम्हाला पन्नास मार्क भेटतील. जर तुम्हाला पन्नास पॉईंट शून्य एक ते साठ टक्के गुण असतील तर या ठिकाणी तुम्हाला पंचेचाळीस गुण भेटतील. नंतर पन्नास ते चाळीस टक्के मार्क असतील तर या ठिकाणी तुम्हाला किती गुण मिळतील? चाळीस गुण या ठिकाणी भेटणार आहेत. आता सपोज एखादी एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला आहेत पासष्ट टक्के गुण. किती? पासष्ट टक्के गुण आहेत, तर मग तिला किती गुण भेटतील? पन्नास गुण. किती? आता तिला पन्नास गुण त्या ठिकाणी भेटतील. म्हणजे आता एखादी व्यक्ती आहे, तिला पन्नास गुण मिळाले. आता तिचं शिक्षण ग्रॅज्युएशनला तिला आहे सत्तर, समजा त्या ग्रॅज्युएशनला तिला आहे साठ ते सत्तर टक्क्याच्या मधात, मग इथले तीन गुण तिचे अजून ॲड होतील. किती झाले आता? त्रेपन्न. कदाचित ती पी जी झाली असेल, काय झाली असेल? पी जी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झाली असेल तर तिचे चार गुण इथं अजून वाढ होतात. कदाचित ती डी एड, कदाचित ती बी एड झाली असेल तर तिचे दोन गुण अजून या ठिकाणी ॲड होतात. किती झाले? दोन गुण. कदाचित तिचं M S C I T झालं असेल, काय झालं असेल? M S C I T झालं असेल तर त्या ठिकाणी ते दोन गुण अजून ॲड होतात. म्हणजे चार आणि चार आठ आणि तीन अकरा आणि पन्नास किती झाले? एकसष्ट. म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं जेवढं जास्त शिक्षण आहे, जेवढं जास्त शिक्षण तुम्हाला, जेवढे जास्त पर्सेंटेज तेवढे तुम्हाला काय मिळणार? मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. जर बी एड असेल तर दोन गुण, डी एड असेल तर दोन गुण, M S C I T असेल तर तुम्हाला दोन गुण. मात्र हे जे गुण आहेत कुठल्याही प्रमाणामध्ये पंच्याहत्तर पेक्षा जास्त गुण तुम्हाला त्या ठिकाणी देता येणार नाही. किती? पंच्याहत्तर पेक्षा जास्त गुण तुम्हाला त्या ठिकाणी देता येणार नाही. तर अशी या ठिकाणी मार्क्सची काय आहे तजवीज केलेली आहे. आणि ज्या उमेदवाराला चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण असतील तर त्यांना सरासरी पस्तीस गुण ग्राह्य धरून फक्त किती देतील? त्यांचे पन्नास गुण, पस्तीस गुण त्यांना देण्यात येणार आहेत. तर त्यासाठी M S C I T तुम्हाला आवश्यक आहे. ज्यांनी केली नसेल त्यांनी अजून M S C I T करू शकता, कारण की भरती येईपर्यंत दोन मार्क तुमचे वाढणार आहेत एम एस सी आय टीनं. नंतर या ठिकाणी जर तुम्ही विधवा किंवा अनाथ असाल तर त्या ठिकाणी मग आपले किती झाले होते? मग आपले झाले होते एकसष्ट गुण. उदाहरणार्थ एखादी विधवा आहे तर तिचे किती झाले मग आता? एकाहत्तर गुण झाले. नंतर ती जर विधवा अनुसूचित जमाती किंवा जमातीची असेल तर परत तिचे दहा गुण झाले, म्हणजे तिचे एक्क्याऐंशी गुण झाले. मात्र ती जर या ठिकाणी जुनी अंगणवाडी सेविका मदतनीस असेल आणि तिला जर दोन वर्षाचा अनुभव असेल तर मग तिचे पाच मार्क वाढतात. किती? पाच मार्क. मात्र कुठल्याही हालतीमध्ये या ठिकाणी पंचवीस पेक्षा जास्त गुण देता येत नाहीत. किती? हे जे आहेत, उदाहरणार्थ एखादी व्यक्ती विधवा आहे, आणि मदतनीस आहेत तर तिचे किती वाढतील? जास्तीत जास्त पंधरा वाढतील. आणि ती अनुसूचित एस सी आहे, विधवा आहे, एस सी आहे आणि जुनी अंगणवाडी सेविका आहे तर मग तिचे पंचवीस वाढतील. अन्यथा या ठिकाणी फक्त पंचवीसपेक्षा जास्त देता येणार नाही. म्हणजे यातलं तसंही तुम्ही कुठल्या तरी एका ह्याच्यात, म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही कोणत्या कास्टचे आहे. तुम्ही जर या ठिकाणी ओबीसी असाल, S V J N T असाल, भटके असाल, आर्थिकदृष्ट्या असाल तर अशा व्यक्तींचे किती गुण या ठिकाणी वाढणार आहेत? पाच गुण. जर तुम्ही एस सी आणि एस टी असाल तर तुमचे दहा गुण वाढतील आणि तुम्ही विधवा किंवा अनाथ असाल तर तुमचे दहा गुण वाढतील. तर अशा प्रकारे तुमचं मार्काची सिस्टम या ठिकाणी आहे. आणि शेवटी मग हे सगळे गुण झाल्यानंतर तुमची त्या ठिकाणी मार्क लिस्ट या ठिकाणी लागणार आहे. काय लागणार आहे? तुमची मार्क लिस्ट लागणार आहे आणि तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे. आणि या मेरिट लिस्ट नंतर मग तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तसंच या ठिकाणी हे सिलेक्शन झाल्यानंतर हे सिलेक्शन झाल्यानंतर ज्यांना हे मान्य नसेल तर अशांनी त्या ठिकाणी काय ऑब्जेक्शनसुद्धा तुम्ही घ्यायचं आहे. मात्र ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुमच्या तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन फिक्स होण्याचे चान्सेस असणं आवश्यक आहे. तर असं या पद्धतीनं अंगणवाडी सेविकेच्या ह्या ज्या तेरा हजार जागा आहेत, या तेरा हजार जागा सॉरी अंगणवाडी मदतनीसच्या काय होणार आहेत, भरल्या जाणार आहेत. तर तुम्हाला ही जाहिरात या ठिकाणी ही जाहिरात तुम्ही डाउनलोड करण्यासाठी ही जाहिरात डाउनलोड करण्यासाठी तुम्ही ॲट the rate ही जाहिरात डाउनलोड करण्यासाठी तुम्ही at the rate double O academy A C A D E M Y double O academy हे टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही काय ती ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. मी तिथं टाकणार आहे. या पी डी एफमधलं फक्त तुम्हाला पात्रता घ्यायची आहे. काय घ्यायचं आहे? पात्रता, शिक्षण आणि मार्क कसे मिळतात तेवढंच त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तसंच या ठिकाणी ज्यांना ज्यांना डायरेक्ट अंगणवाडी सुपरवायझर व्हायचं आहे, काय व्हायचं आहे, डायरेक्ट ज्यांना मुख्य सेविका व्हायचं आहे तर या ठिकाणी मुख्य सेविकेच्या जागा ह्या दोन प्रकारे निघतात. किती? या ठिकाणी काही अंतर्गतमधून निघतात, काही सरळ सेवेतून निघतात. तर या ठिकाणी जवळपास पाचशे वीस पदं तर या ठिकाणी तेरा हजारच्या अंगणवाडी मदतनीस होणार आहे, कारण की त्या तेरा हजार अंगणवाडी सेविका झालेल्या आहेत. तर त्या तेरा हजार सेविकावर कंट्रोल ठेवण्यासाठी कोण लागते त्यांना? मुख्य सेविका किंवा सुपरवायझर लागते. तर त्यांचे पाचशे वीस जागा येणार आहे. त्या पाचशे वीस जागेपैकी काही जागा ह्या सरळ सेवेला जाणार आहेत की ज्या ठिकाणी कोणीही अर्ज भरू शकतो आणि पन्नास टक्के जागा जवळपास डिपार्टमेंट की ज्या स्वतः सेविका आहेत त्याचमधून परीक्षा घेऊन भरणार आहेत. त्यामुळे तुम्हाला डायरेक्ट अंगणवाडी मदतनीस न होता डायरेक्ट तुम्हाला इतर कोणत्याही परीक्षेची तयारी करून तुम्ही दुसऱ्या नोकरीवर सुद्धा लागू शकता. बाकी मग या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता, मात्र अजून फॉर्म यायला वेळ आहे. जसंही जाहिरात येईल आम्ही या ठिकाणी व्हिडिओ टाकणार आहे. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता अंगणवाडी सुपरवायझरची. तुमच्यासमोर नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, या नंबरवर कॉल करून तुम्ही अंगणवाडी सुपरवायझर बॅचची चौकशी करू शकता. अंगणवाडी सेविका सॉरी अंगणवाडी मदतनीस जाहिरात कधी येते कृपा करून आम्हाला माहिती नाही. ज्यावेळेस येईल त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी तुमचा व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे त्यासाठी कोणीही कॉल करू नये. जाहिरात कधी येणार याच्याबद्दल आम्ही माहिती सांगू शकत नाही. ती जाहिरात तुमच्या गावामध्येच कळेल. Okay, thank you.